Firstly, good to see you, sir, and क्या कुछ कहना चाहेंगे फर्स्ट?
मैं कुछ बोलूं?
Yeah, sir. So sorry.
आणि मी मराठीत बोलणार, कारण पिक्चर मराठी आहे आणि आपण महाराष्ट्रात आहोत.
बोलिए. या.
सर्वप्रथम मी जोग सरांचे आभार मानू इच्छितो. जोग सर म्हणजे पुष्करचे वडील, जे आज आपल्यात नाही आहेत, पण त्यांचा आशीर्वाद पुष्करबरोबर नेहमीच आहे. जोग कुटुंबियांबरोबर पिळगावकरांचं खूप घनिष्ठ नातं आहे आणि ते वर्षानुवर्षापासनं आहे आणि त्यांच्यामुळे हा खूपच लहान असताना माझ्या आयुष्यात आला आणि तेव्हापासनं तो माझ्याबरोबर आहे. वेळोवेळी जेव्हा जेव्हा माझी गरज लागेल तेव्हा तेव्हा मी त्याला मार्गदर्शनसुद्धा करत आलेलो आहे. माझ्या डोळ्यासमोर हा मोठा झाला आहे आणि आजही माझ्या डोळ्यासमोर मोठा होतोय.
Yes.
हे त्याचं दिग्दर्शक म्हणून पाचवं पिक्चर आहे. त्याला प्रेक्षकांनी हार्दिक शुभेच्छा द्याव्यात आणि फक्त हार्दिक शुभेच्छा देऊन थांबू नये, तर घरातून बाहेर निघून सिनेमागृहात जाऊन तिकीट काढून हा चित्रपट पाहावा, असं मी माझ्या सर्व महाराष्ट्रातल्या सर्व प्रेक्षकांना, महाराष्ट्रातल्या का तर महाराष्ट्रातल्या बाहेरून सुद्धा, बाहेरच्या सुद्धा आणि देशाच्या बाहेरच्या सुद्धा मराठी सगळ्या प्रेक्षकांना आवाहन करीन की हा चित्रपट अवश्य तुम्ही पाहावा, कारण मराठी माणूसच मराठी चित्रपट मोठा करू शकतो आणि तो मराठी माणूस करणार ह्याची मला खूप खात्री आहे. आणि तुला मी आता फक्त हार्दिक शुभेच्छा नाही देऊ शकत, तुला मी खूप खूप शुभ आशीर्वाद देतो.
Yes. Yes.
ह्याचा अर्थ पुढच्या पिक्चरचं नाव शुभ आशीर्वाद ठेवू नको, कळलं?
<laughs> नाही.
पण मी तुझ्याबरोबर आहे, तुझ्याबरोबर होतो आणि तुझ्याबरोबर नेहमी असणार आहे.
Yes. Yes sir, thank you sir.
आणि असाच काम करत राहा. आणि तू पटापट पिक्चर कसा काय करतो बाबा देवाला माहिती.
<laughs>
मी तर आता इतकी वर्ष या इंडस्ट्रीमध्ये आहे, पण मी एवढ्या पटापट पिक्चर तर नाही बनवू शकत, पण हा बाबा बनवतो, ह्याच्याकडनं काहीतरी शिकलं पाहिजे. आता तुझ्याबरोबर बसीन मी जरा, मला धडे धडे दे जरा की कसं काय तू एवढं लवकर पटापट पिक्चर करतोस आणि मग तू काय सगळं जमवून आणतोस, जुळवून आणतोस आणि सगळे आर्टिस्ट पण तुझ्याबरोबर काम करायला खूप उत्साही असतात, उत्सुक असतात.
नाही सर, अरे sir. Yes. Yes sir, yes sir, sir.
मला पण घे कधीतरी पिक्चरमध्ये यार, मी पण एक कलावंत आहे, मला पण बघता येईल जवळून की बाबा हा कसा काय एवढा फटाफट पिक्चर करतो आणि सगळं इतकं ग्रँड बनवतो. बरं, असं पण नाही की गरीब पिक्चर बनवतो किंवा असं नाही, ह्याचा चित्रपट कधी गरीब नसतो, ह्याचा चित्रपट श्रीमंत असतो आणि ते श्रीमंती पाहायला ऑडियन्सला खरंच खूप आवडत असतं आणि त्याचमुळे तुझे चित्रपट लोकांना आवडतात.
Thank you sir.
नेहमी काहीतरी वेगळा प्रयत्न करतोस, एक वेगळा थॉट देण्याचा प्रयत्न करतोस.
Yes sir, yes.
तू तुझ्या एका मुलीबरोबर, एक लहान मुलीबरोबर पण एक पिक्चर केला होता, बाप मुलीचा बाप माणूस, त्याच्यात बाप मुलीचं नातं खूप सुंदररित्या तू दाखवण्याचा प्रयत्न केलास आणि तो लोकांना आवडलाही.
Yes yes yes, बाप माणूस. Correct. Yes sir, yes yes yes
असाच प्रयत्न करत राहा, वेगवेगळे चित्रपट बनवत राहा, वेगवेगळ्या विषयांवर चित्रपट बनवत राहा.
yes
आम्ही सर्वजण तुझ्याबरोबर आहोत.
yes sir, thank you sir.
All the very best.
Thank you sir, thank you so much sir, thank you sir. Sir.
Sir.
Yashwant.
Yes.